समाप्त. शेअर चॅट पर्याय निर्माणकर्ता तत्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लिंक उपलब्ध आहे. पाहण्यासाठी तीन बोटां चॅट थेट चोर 0 कॅमेरा मायक्रोफोन म्यूट करा. सक्रिय कॅमेरा 0 आता 30 सेकंद. रात 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
1 0 1 मिनिट 3 सेकंद 1 मिनिट 5 सेकंद 0 1 थेट 1 मिनिट 0 1 मिनिट 9 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट पटापट.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिस 1 मिनिट 16 थेट 1 मिनिट 19 सेकंद 0 1 मिनिट 21 सेकंद 0 कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 35 सेकंद थेट 1 मिनिट 38 0 1 मिनिट 40 सेकंद 0 1 थेट 1 मिनिट 43 थेट 1 मिनिट 46 थेट 1 मिनिट 48 थेट 1 मिनिट 50 0 1 मिनिट 52 0 1 मिनिट 54 0 1 मिनिट 56 0 1 मिनिट 58 0 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट पटापट लाईव्ह वरती.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
शुभ दुपार सर्वांना. राम राम मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
1 आता पाहत आहेत 1 लाईक. 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
6 आता पाहत आहेत 1 लाईक.
तर कसे आहात मित्रांनो? झाला का सर्वांचं जेवण वगैरे? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा माझ्या मित्रांनो, माझ्या दादांनो.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
ती थेट Anonymous, you liked yourself button सूचीमध्ये आहे तीन item.
Thank you sir, thank you sir.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो सर आप? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
चॅट ने श हाय ला श Anonymous, you liked your Anonymous, literally, what are you doing bro तीन प्रश्नचिन्ह बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर, आप हिंदी में बात करें. <laughs>
चॅट पर्याय ने श
Please subscribe your my channel.
सम थेट 30 आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा.
26 आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. 26 मित्र आहे आपल्या लाईव्हवर.
26 आता पाहत आहेत दोन लाईक.
तर पटापट चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट.
22 आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो. कमेंट करा भावांनो पटापट पटापट.
4 22 आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 22 लोक आहे शिशीवरती. तर सर्व मित्रमंडळींना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
7 आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
5 7 आता पाहत आहेत तीन लाईक.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो पटापट.
12 आता पाहत आहेत तीन लाईक.
काय झालं जावे?
काय नाही.
कांताबाईचा फोन नंबर आहे का तुझ्याकडे?
असेल वाटतं बरं का.
चिबडातला हा?
नाही ना, ते मोबाईल रिसेट झालं ते.
असं मग तिकडून आलं असतं ना वरच्या.
असेलच, घरी राहतेच ते. आज तेरसं पण आहे ना तिकडं.
कोणाचं रे?
ते दिलीप किसनराव मिसाळ.
मग नाही जात मी.
<laughs> तरुळीत.
बरं झालं तो सांगितलं. जाऊ दे.
डायरेक्टच जातो बाई मी घरी, डायरेक्टच जातो.
6 8 आता पाहत आहेत 3 लाईक.
हा. दिलीप म्हणतो तिकडे कार्यक्रम आहे म्हणे काही.
6 आता पाहत आहेत 3 कॅमेरा मायक्रोफोन. मायक्रो कॅमेरा 6 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाइक करा, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
थेट Anonymous, you liked yourself button सूचीमध्ये आहे 3 आयटम.
Your like to yourself. अरे बापरे बापरे हे.
ने थेट 6 आता पाहत आहेत 3 लाईक.
छह लोग इसी
9 आता पाहत आहेत 3 लाईक.
तो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो फटाफट, लाइव को लाइक करें, फटाफट कमेंट करा भावांनो.
4 आता पाहत आहेत 3 लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो. तीन लोग, चार लोग इसी पर लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
7 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
हा? आता काय 1:45 वाजत आले थांब. आता कुठं जाऊ एवढ्या लांब मी?
7 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो. चैनल पे नए हो तो सबस्क्राईब करो भैया. कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे बापरे, लय गोंधळ होतोय रे.
7 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
चार लोक ICC वरती.
8 4 8 थेट 8 4 आता पाहत आहेत 3 लाईक. 3 आता पाहत आहेत 3 लाईक. 8 3 आता 8 थेट 8 3 आता पाहत आहेत 3 लाईक. 8 थेट थेट समा तुम ठीक आहे.
तुम्हा.